कुलस्वामिनी प्रकाशनतर्फे प्रकाशित भावकवी डॉक्टर शंतनू कुलकर्णी यांच्या पाच कविता संग्रहांचा प्रकाशन सोहळा वीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता साहित्य विहार संस्थेद्वारा नवदृष्टी सभागृह, नागपूर येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष साहित्य विहार संस्थेच्या अध्यक्ष तसेच सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक आशाताई पांडे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य प्राध्यापक दीपक कुलकर्णी होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर मनपाखरू, जीवनगाणे, काव्यसाधना, मैत्रीण, मनचक्षू या पाच कविता संग्रहांवर भाष्य करणारे भाष्यकार प्राध्यापिका माला पारधी, माधुरी वाघ, मोहन पांडे, डॉक्टर प्रसाद देशपांडे, प्राध्यापिका रत्नप्रभा अंजनगावकर यांचा परिचय आणि स्वागत करण्यात आले. यावेळी आशाताई पांडे आणि प्राध्यापक दीपक कुलकर्णी यांचेही स्वागत झाले.
त्याच्यामुळे या क्षेत्रात जे दिग्गज लोक आहेत त्यांची आणि माझी कोणालाही तुलना होऊ शकत नाही.
त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक भावकवी डॉक्टर शंतनू कुलकर्णी यांनी केले.
फक्त आता सध्या मी लिहितो आहे एवढंच काय ते माझी जमेची बाजू आहे. त्यांनी जे अचीव केलेलं आहे आयुष्यात ते करायला कदाचित मला दोन तीन आयुष्य लागतील.
गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर हा कार्यक्रम होत असल्यामुळे सर्वांच्या गुरु आशाताई पांडे यांचे उपस्थित साहित्यिकांनी आशीर्वाद घेतले.
आमच्या हातात बघितलेले आहे. या पाचही कविता संग्रहांचे कवी डॉक्टर शंतनू कुलकर्णी यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करते आणि त्यांची काव्य प्रतिभा अशीच कायम फुलत राहो. आज पंचवीस संग्रह झालेले आहेत. मला वाटतं आठ वर्षामध्ये त्यांना गोल्डन जुबिली करता येईल. याच वेगाने जर ते पुढे गेले तर आपली सरस्वतीची कृपा त्यांच्यावर राहावी ही दुसरी शुभेच्छा त्यांना मी देते.
त्यानंतर मनपाखरू, जीवनगाणे, काव्यसाधना, मैत्रीण, मनचक्षू या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा पार पडला. पाचही भाष्यकारांनी यावेळी प्रस्तुत पुस्तकांवर त्यांचे मत मांडले.
त्यानंतर माती पृथ्वी मेलेलं झाड या पर्यावरणाशी नातं सांगणाऱ्या कविता आहेत. बॉबी साधना एक अनोखी गाठ या मनोरंजनावर आधारित कविता आहेत.
लाडिक शाब्दिक सुंदर अशा कृती आहेत आणि ते घेऊनच त्या ते या संग्रहामध्ये व्यक्त झालेले आहेत.
लक्षात आलं की ह्या काव्य संग्रहाला जे चर्मचक्षूंनी अनुगम्य नाही ते.
यावर कविता लिहिणारे बरेच जण असतात. जे जे कविता लिहितात ते ते सगळेजण या विषयावर एक दोन कविता करतात. पण पन्नास कविता एकाच विषयावर, मैत्रीण या विषयावरच लिहून त्याचा संग्रह काढणारे कोणी असेल का? रत्नप्रभा मॅडम सांगू शकतील की.
तर जीवन गाणे हा डॉक्टर शंतनू कुलकर्णी यांचा बावीसावा कविता संग्रह आहे.
या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अंजली कुलकर्णी यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन उज्ज्वला पाटील यांनी केले.
या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता.
यावेळी काव्यरसिकांची आणि साहित्य विहार संस्थेच्या सदस्यांची मोठी उपस्थिती होती. तसेच कुलस्वामिनी प्रकाशनचे प्रकाशक दीपक वानखेडे हेही यावेळी उपस्थित होते.